मोराचे पीस हे देवतांचे आवडते अलंकार मानले जाते. हे विशेषतः भगवान श्रीकृष्णाला अर्पण केले जाते. वास्तुशास्त्रातही मोराच्या पिसाचं विशेष महत्त्व आहे. याला घरात ठेवल्याने अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. त्यामुळे आर्थिक स्थितीही मजबूत होते. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी मोराची पिसे देखील खूप प्रभावी मानली जातात. चला जाणून घेऊया घरात सुख समृद्धीसाठी मोरपंख कोणत्या दिशेला ठेवावे. या दिशेला मोरपंख ठेवणे असते शुभ. असे मानले जाते की मोराच्या पिसांमध्ये सर्व देवी देवता आणि नवग्रह वास करतात, त्यामुळे ते घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात मोराची पिसे ठेवल्याने सर्व संकटे दूर होतात आणि घरात सुख शांती येते. वास्तुशास्त्रानुसार मोराची पिसे नेहमी घराच्या आग्नेय दिशेला ठेवावे. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि घरातील वातावरणही चांगले राहते. मोराचे पंख उधळपट्टीपासून करतात संरक्षण. जर तुमच्याकडे पैसा नसेल किंवा तुम्हाला उधळपट्टीची सवय असेल तर मोराच्या पिसाचे काही उपाय तुम्हाला लाभदायक ठरू शकतात. पूजेच्या ठिकाणी मोराची पिसे ठेवल्याने तुम्हाला विशेष फायदा होईल. पूजेत किंवा देवघरात ठेवलेले मोराचे पंख घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायम ठेवतात. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे नातेही गोड होते. कालसर्प दोषापासून मिळते मुक्ती. जर कुंडलीत कालसर्प दोष असेल तर त्यासाठीही मोरपंखाचे उपाय फार प्रभावी मानले जातात. व्यक्तीने उशीखाली सात मोराची पिसे ठेवावीत. मोराच्या पिसांचा हा उपाय केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. ग्रहांचा अशुभ प्रभाव असल्यास मोरपंखावर एकवीस वेळा ग्रहाच्या मंत्रांचा उच्चार करून जल शिंपडावे आणि ज्या ठिकाणी ते दिसत असेल अशा ठिकाणी स्थापित करावे. आर्थिक फायद्यासाठी मंदिरात जा आणि राधाकृष्णाच्या मुकुटावर मोराचे पंख लावा आणि चाळीस दिवसांनी ते आणा आणि तिजोरीत ठेवा. वास्तूमध्ये ऊर्जेला विशेष महत्त्व आहे. घरामध्ये वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. मात्र काही चुकांमुळे देवी लक्ष्मीही नाराजही होते. वास्तूच्या नियमांची योग्य माहिती नसेल तर घरात पैसा टिकत नाही. चला जाणून घेऊया कोणत्या कारणामुळे घरात पैसा थांबत नाही, तसेच वास्तुदोष दूर करण्याचे काही सोपे मात्र प्रभावी उपाय. आर्थिक आवक वाढण्यासाठी उपाय. घराची तिजोरी नेहमी घराच्या उत्तर भागात असावी. वास्तूमध्ये घराचा उत्तरेकडील भाग कुबेराचा मानला जातो. जर तुम्ही कपाटात पैसे ठेवत असाल तर ते त्याच्या मधोमध किंवा वरच्या भागात ठेवा. वास्तूनुसार पैसा त्याच्या खालच्या भागात ठेवल्याने पैसा टिकत नाही. व्यापार वृद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीत ठेवा. तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते. खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर देवाची मूर्ती आपल्या पूजेच्या घरात स्थापित करा. या दोघांची नित्यनियमाने पूजा करा. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. रात्रीचे जेवण झाल्यावर बरेचदा लोक स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवतात. वास्तूमध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी ठेवली जाते तिथे लक्ष्मी देवी कधीच राहत नाही. म्हणूनच रात्री भांडी धुवून झोपा किंवा ते घराच्या बाहेर ठेवा.
ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. म्हणूनच घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घराच्या ईशान्य दिशेला कचरा कधीही ठेवू नये. ही दिशा मंदिराची जागा मानली जाते. असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्र्य येते. जर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यांमुळे चिंता वाटत असेल तर दक्षिणावर्ती शंख तुमच्या पूजा घरात अवश्य ठेवा. रोज पूजा करताना हा शंख वाजवा. असे केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करते आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते. याचा घरातील सदस्यांवर नकारात्मक, सकारात्मक अशा दोन्ही प्रकारे परिणाम होतो. आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष आढळतो. या वास्तुदोषामुळे घरात नेहमी वाद, भांडणे आणि कलह राहतो. आर्थिक समस्या घरात राहतात. वास्तुदोषामुळे घरात भांडणे किंवा कुटुंबातील सदस्य आजारी राहतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये बदल केल्यास घरात सुखशांती येऊ शकते. यामुळे घरातील ऊर्जा सकारात्मकतेमध्ये बदलते. आज मी तुम्हाला अशा काही टिप्स देणार आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील अशांती दूर होईल. चांगल्या संबंधांसाठी पाहुण्यांचा कक्ष उत्तर किंवा पश्चिमेच्या दिशेला असावा. आरोग्यासाठी उत्तर पूर्व दिशेला औषधे ठेवल्याने चांगला परिणाम दिसतो. सगळे नीट असून देखील तुम्हाला असे वाटत असेल की पैसे हातात टिकतच नाही, तर तुमच्या घरापासून दक्षिण पूर्व दिशेला असणारा निळा रंग काढून टाका. या दिशेला नारंगी किंवा हलक्या गुलाबी रंगाचा वापर करा. घरात होणारे जाळे, धूळ झटकून टाकून साफसफाई ठेवल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही. पार्किंगसाठी वायव्य स्थान वापरणे शुभ मानले जाते. घरामधील भांड्यांमध्ये लावलेल्या झाडांना आणि रोपट्यांना नियमितपणे पाणी द्यायला हवे. जर एखादी रोपटे वाळत असेल तर ताबडतोब काढून टाका. दक्षिण पश्चिम दिशेला ओव्हरहेड पाण्याची टाकीची व्यवस्था करणे फायदेशीर आहे. दरवाजा बंद करताना किंवा खोलताना कोणताही आवाज येता कामा नये. घरामध्ये देवघर असेल तर नियमितपणे पूजा केली गेली पाहिजे. आग्नेय दिशेला किचनमध्ये गॅस असावा. बेडरूममधील टेबल नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला हवा आणि झोपताना आरसा झाकून झोपावे. कोणत्याही व्यक्तीने दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये, नाहीतर झोपताना अस्वस्थता जाणवेल. बेडरूमच्या मुख्य दरवाजाकडे पाय करून झोपू नका. पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपल्याने आध्यात्मिकपणामध्ये वाढ होते. घराच्या खोलीमध्ये रोपटी, खात्याचे वृक्ष, निवडुंग अशा गोष्टी ठेवणे टाळावे. भवनामध्ये उत्तर दिशा, ईशान्य दिशा, पूर्व दिशा, वायव्य दिशेला हलके सामान ठेवणे शुभ समजले जाते. दक्षिण पूर्व दिशेला आगीशी संबंधित उपकरणे ठेवणे फायदेशीर ठरते. घरातील विद्युत उपकरणांमधून कोणत्याही प्रकारचा आवाज येता कामा नये. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.